श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये आपलं स्वामीमय असं स्वागत आहे. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा की जेणेकरून आपल्याला येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले मिळतील. आणि जर नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील तर त्यांनीही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर असेच काही तुमचे स्वामी अनुभव असतील तर तुम्ही दिलेल्या नंबरवर मला व्हॉट्सअप करू शकता, तुमचे अनुभव मला शेअर करू शकता. तर आज खूप म्हणजे खूप छान असा अनुभव आहे, सुंदर आहे तो अनुभव. तुम्ही शेवटपर्यंत पहा. गुरुचरित्र पारायणाचा हा खूप मोठा असा अनुभव आहे, खूप मोठी प्रचिती आहे या ताईंना आलेली. त्यामुळे तुम्ही हा अनुभव शेवटपर्यंत ऐका, पहा. हा अनुभव संगीता ताईंचा आहे. त्या ताई पुण्यावरून आहेत. ताई म्हणतात, माझा गुरुचरित्र पारायणाचे खूप सारे मला अनुभव आलेले आहेत, ते मी शेअर करते. तर ताई म्हणतात, मी आणि माझे मिस्टर दोघेही आम्ही कंपनीत कामाला आहोत. ऑफिसमध्ये चांगल्या कंपनीत कामाला आहे, म्हणजे मोठ्या कंपनीमध्ये कामाला आहोत. तर मला एक छोटा मुलगा आहे, एक मुलगी आहे. तर मी कंपनीत जायच्या अगोदर माझं ऑफिसचा टायमिंग सकाळी 9 ते 6 असा माझा ऑफिसचा टायमिंग आहे. तर माझ्या कंपनीमध्ये मला खूप म्हणजे असं जे काही माझे सिनियर वगैरे लोक होते त्यांचे मला खूप त्रास व्हायचा. तर तो त्रास कमी व्हावा म्हणून मी स्वामींची सेवा करत होते. आणि असंच करता करता मला एक दिवस गुरुचरित्र पारायण करण्याचं समजलं की गुरुचरित्र पारायणाचे खूप सारे अनुभव आहेत आणि गुरुचरित्र पारायण केल्याने आपल्या घरामध्ये खूप म्हणजे खूप बदल दिसतात, सुख शांती समाधान, घराची भरभराट होते, असं त्या ताई म्हटल्या. की आणि माझ्या मनात आलं की मी गुरुचरित्र पारायण करावं म्हणून. तेव्हापासून मी गुरुचरित्र पारायण करायला सुरुवात केली. म्हणजे माझं ऑफिस चालूच होतं, पण माझी इच्छा खूप होती, त्याच्यामुळे मी पहाटे उठूनच गुरुचरित्र पारायण वाचायचे. नंतर मुलांचा स्वयंपाक वगैरे करून ऑफिसला जायचे 9 वाजता. आणि माझ्या मिस्टरांचा डब्बा, मुलांचा डब्बा, परत माझा डब्बा, सगळ्यांचे डब्बे बनवून मुलांना शाळेत लावायचं. नंतर मिस्टर ऑफिसला जायचे आणि मी पण ऑफिसला जायचे. असं माझं शेड्यूल राहायचं. तर एक दिवस असं झालं, मी पारायण सुरू केलं आणि पारायणाच्या दुसऱ्या दिवशी, पारायणाचा दुसरा दिवस होता, तर दुसऱ्या दिवशी असं झालं, मी सकाळी सकाळी उठले. मी 4 वाजताच ब्रह्ममुहूर्तावर उठून पारायण करायचे. तर 4 वाजता उठले, पारायण वाचलं, माझे जे काही अध्याय होते दुसऱ्या दिवसाचे ते मी पूर्ण केले, स्वयंपाक केला, मुलांचं आवरलं, त्यांना शाळेत पाठवलं. नंतर मिस्टरांचं आवरून त्यांना डब्बा दिला, तेही ऑफिसला गेले आणि मी घरातलं आवरून सगळं म्हणजे ऑफिसला गेले. मला पण 9 वाजता ऑफिसला जायचं होतं, तर मी पण ऑफिसला गेले. आणि या घाई गडबडीमध्ये त्या दिवसभर म्हणजे त्यांना आता अर्थातच सकाळी त्या गुरुचरित्र पारायण करून म्हणजे खूप खूप छान वाटतं आणि दिवस पण आपला प्रसन्न जातो. असंच ते दिवसभर स्वामींचं नामस्मरण करत करत ऑफिसमध्ये गेल्या आणि तिथे पण दिवसभर जसं जमेल तसं त्यांचं नामस्मरण चालूच होतं. तर घरी आल्यावर 6 वाजता त्यांनी 6 वाजता घरी आल्या आणि घरी आल्याच्या नंतर त्या घरात दार उघडलं की त्यांना गॅसचा वास आला. इतका मोठा म्हणजे इतकं घमघम की सगळं असं वाटत होतं की टाकी संपली की काय आता गॅसची, इतका वास आला त्यांना दार उघडलं की. त्या इतक्या घाबरल्या, इतक्या घाबरल्या, त्यांनी लाईट वगैरे काहीच लावलं नाही. पटकन त्या किचनमध्ये गेल्या आणि गॅसचं बटन, ते खालचं जे बटन असतं ते त्यांनी बंद केलं. तर रेग्युलेटरचं बटन त्यांनी बंद केलं आणि पटपट दारं खिडक्या सगळं सगळं उघडं केलं आणि पहिलं जाऊन पाहिलं की जिथे त्यांनी पूजा मांडलेली होती गुरुचरित्र पारायणाची, तिथे जाऊन दिवा आहे की विजला हे पाहिलं होतं. तर अर्थातच दिवा विझलेला होता. त्यांना कुठेतरी असं वाटलं की बघा स्वामींची किती आपल्यावर कृपा आहे की दिवा कमीत कमी विझला तरी आहे, जर चालू असता तर स्फोट झाला असता. अर्थातच गॅस बाहेर पडत होता, वास येत होता आणि दिवा विझलेला होता. ताई सांगत होत्या की मी इथून मागे पण गुरुचरित्राचं पारायण केलं होतं, तर 7 दिवस कंटिन्यू माझा दिवा म्हणजे कधीच विझला नाही. 7 दिवस कंटिन्यू दिवा माझा चालू होता आणि यावेळेस मी खूप तेल ओतलेलं होतं, दिवा पण चांगला होता, तरी पण अचानक कसा काय विझला. आणि तो कसा विझला तर बघा स्वामींची लीला किती अगाध आहे. मी स्वामींच्या फोटोंवरती फुलं ठेवलेले होते, तर त्यातलं आणि फोटोच्या खाली समोरच मी दिवा लावलेला होता. तर त्या फोटोवरून फूल एकदम वातीवर पडलेलं होतं आणि दिवा विझला होता. हे मी पाहिलं आणि मी खरंच स्वामींसमोर जाऊन इतकी रडले आणि इतके आभार मानले स्वामींचे की स्वामी खरंच तुम्ही आहात आणि जर आज तुम्ही नसतात तर माझ्या घराचं काय झालं असतं, माझ्या राहणाऱ्या बिल्डिंगच्या लोकांचं काय झालं असतं, शेजाऱ्या पाजाऱ्यांचं काय झालं असतं. तुम्ही माझं घरच नाही, तुम्ही माझी पूर्ण बिल्डिंग वाचवली, माझे शेजार पाजाराचे सगळ्यांचे जीव वाचवले. खरंच तुमची कृपा माझ्यावर आहे आणि मला या गुरुचरित्र पारायण काळामध्ये ही खूप मोठी अनुभूती दिली तुम्ही, खूप मोठा चमत्कार दाखवला, खूप मोठा अनुभव दिला. असं ताई स्वामींसमोर बसून रडत होत्या, बोलत होत्या आणि स्वामींचे आभार मानत होत्या. ताई म्हटल्या मी जर आज तुम्ही जर नसते तर मग कदाचित आज मी तुमच्यासमोर दिसले नसते, की काय झालं असतं ते मी पण कल्पना करू शकत नाही. विचार करा तुम्हीच की जर 9 ते 6पर्यंत म्हणजे जवळजवळ 8 ते 9 तास तो गॅस चालू होता आणि चालू असून पण जर 8-8, 9-9 तास गॅस चालू आहे तर अर्थातच ती टाकी पण किती खाली गेली असेल आणि दारं खिडक्या काहीच उघडं नव्हतं, पूर्ण लावलेलं होतं. गॅस बाहेर पडायला पण काहीच नव्हतं, म्हणजे उघडंच नव्हतं तर बाहेर कुठून पडणार. जो गॅस बाहेर निघत होता तो तिथेच घरातच होता, तरी पण स्फोट झाला नाही, तरी पण स्फोट झाला नाही. का तर फक्त आणि फक्त आपल्या स्वामींच्या कृपेमुळे हे जे काही संकट होतं ते फक्त आणि फक्त स्वामींनी तारलं. त्या ताईंवर स्वामींची कृपा होती. पारायण काळामध्ये जो कोणी मनोभावे स्वामींची सेवा करतो, पारायण करतो, त्याला नक्की स्वामी अनुभव देतात. ही या ताईंच्या उदाहरणावरून समजत आहे. हा छोटा अनुभव आहे, पण ह्या छोट्या अनुभवावरून तुम्हाला समजत असेल की स्वामी किती चमत्कार दाखवतात, किती अनुभव दाखवतात. हा छोटा अनुभव नाही आहे. जर स्फोट झाला असता तर आज त्यांच्या कुटुंबाचं, पूर्ण बिल्डिंगचं काय झालं असतं कल्पनाही करू शकत नाही. त्या ताई सांगतात की मी खरंच स्वामींना इतकं मानते आणि मी जे काही इथून मागे सेवा केली ती स्वामींनी माझ्या फळाला आणली आणि आज तर खूप मोठा, खूप म्हणजे खूप मोठा मला चमत्कार दाखवला आणि अनुभवही दाखवला. मी स्वामींचे खूप मनापासून आभार मानते आणि माझा अनुभव इथेच संपवते. तर त्या ताई म्हणतात की माझा दुसराही एक अनुभव आहे, तो मी तुम्हाला सांगते. तर त्याच ताईंचा दुसरा एक अनुभव आहे असाच गुरुचरित्र पारायण काळातला. तर त्या जिथे मांडणी मांडलेली होती त्यांनी, तिथे त्या गुरुचरित्र पारायण त्यांचं वाचून झालं. सुट्टीचा दिवस होता. तर पारायण वाचून झाल्याच्या नंतर त्यांनी कुंकुमार्चन करायला घेतलं. कुंकुमार्चन करतो आपण, पौर्णिमेचा दिवस होता, पौर्णिमेला आणि आपण म्हणजे रोजच आपण कुंकुमार्चन करू शकतो श्रीयंत्रावर. तर त्या दिवशी पौर्णिमा होती, तर पौर्णिमे दिवशी मी कुंकुमार्चन करायला घेतलं. कुंकुमार्चन केलं, बाकीच्या सेवाही केल्या, स्वामीचरित्र सारामृत, घोरकष्टोद्धरण स्तोत्र, ते बाकी त्यांना जेवढे काही सेवा जमत होत्या तेवढ्या त्यांनी सेवा केल्या, त्यांच्या ज्या नित्यसेवेत होत्या तेवढ्या. सेवा करता करता त्यांचा छोटा मुलगा होता, तो त्याने काडी लावली की काय केलं काय काहीच कळलं नाही. आता त्या सेवा करण्यामध्ये मग्न होत्या ताई, त्यांचं काही मुलांकडे पण लक्ष नव्हतं. अर्थातच ते दोन मुलं त्यांचे खेळत होते, त्यामुळे त्यांच्याकडे काही ते लक्ष देत नव्हते, त्यांचं त्यांचं सेवेत त्या मग्न होत्या. तर सेवा करता करता त्यांना अचानक पेट दिसलं समोर. पेट दिसल्याबरोबर त्यांनी त्यांच्या मुलाला विचारलं, हे काय केलंयस तू, म्हणजे काडी वगैरे लावली की काय? तिथे कापूर होता, कापूर पण पेटला. नंतर ती आग तशीच तिकडे सोप्याकडे चाललेली होती, सोपा पण पेटायला लागलेला होता. म्हणजे त्यांना काय करावं काहीच कळत नव्हतं, म्हणजे हे अचानक असं काय झालंय. पण ताई म्हणतात की ही आग मी नंतर विझवली, पण त्या आगेचं एवढं आश्चर्य की तिथे मी जिथे सेवा करत होते तिथे आग लागलेली होती, म्हणजे तिथेच कापूर होता, कापूरला आग लागली होती, म्हणजे कापूर पूर्ण पेटला होता. तिथेच माझी गुरुचरित्र पारायणाची पोथी होती, स्वामींचा फोटो होता, म्हणजे पूजा मांडणी माझी तिथेच झालेली होती.
तरी पण पोथीला काही झालं नाही, स्वामींना काही झालं नाही आणि माझ्या म्हणजे मी जिथे मांडणी केलेली होती तिथेही काही झालं नाही. आणि कुंकुमार्जन मी ज्याच्यावर श्रीयंत्रावर केलं होतं, अक्षरशः ते जे जसं होतं म्हणजे कुंकुमार्जन केलेलं जे कुंकू पडलेलं होतं खाली, ते जसंच्या तसं म्हणजे जसं आहे तसं होतं. त्या आगीने त्याला काही झालेलं नव्हतं किंवा पेटही धरला नव्हता, काहीच नाही. आणि मला भीती होती की पोथीला काय होतं आहे का, स्वामींच्या फोटोला काय होतं आहे का, काय असं. तर पोथीलाही काही झालं नाही, गुरुचरित्र ग्रंथाच्या पोथीला काही झालं नाही, फोटोलाही काही झालं नाही, स्वामींच्या पूजा मांडणी केली होती त्यालाही काही झालं नाही. तो पेट घेत घेत दुसरीकडे पेटलं, म्हणजे पेट बघा ना कसा होता. ही स्वामींची लीला आहे. इतक्या जवळ पेटून पण कापूर पूजा मांडणी समोरच होता, त्यांनी जिथे पूजा केली होती त्याच्यासमोरच कापूर होता, तो त्यांनी पेट घेतला तरी पण पूजा मांडणीला काही झालं नाही. म्हणजे हे किती स्वामींची ताई म्हणतात की स्वामींनी मला किती मोठ्या संकटातून तारलं. त्या दिवशी पण मी खूप मोठ्या संकटातून वाचले की जर जास्त पेट घेतला असतं तर मी काय केलं असतं, आज माझ्या हातात काहीच नसतं राहिलं, की म्हणजे मी किती माझ्या हातून किती मोठा अनर्थ झाला असता की गुरुचरित्र पारायणाची पोथी माझ्या हातून जर ही झाली असती, अनर्थ झाला असता तर मी काय केलं असतं. पण स्वामींनी तसं होऊ दिलं नाही, कारण साक्षात दत्त महाराज त्या म्हणजे आपण दत्त महाराज म्हणूनच त्या पोथीचा आपण पूजा करत असतो. साक्षात दत्त महाराजांचा वास तिथे असतो, स्वामी महाराजांचा वास त्याच्यामध्ये असतो. त्याच्यामुळे आपल्याला घाबरायचं काही कारण नाही आहे. आणि तुम्ही जेवढे मनापासून सेवा करता तेवढी ती नक्की आणि नक्की स्वामींपर्यंत, दत्त महाराजांपर्यंत पोहोचत असते. आणि अर्थातच ताईंची मनापासून श्रद्धा होती, मनापासून विश्वास होता स्वामींवरती आणि त्या जी सेवा करत होत्या त्यांनी स्वार्थी सेवा होत्या, त्याच्यामुळे स्वामींनीही त्यांना प्रत्येक संकटातून अलगदपणे बाहेर काढलं. तर बघा, ह्या ताईंचा संगीता ताईंचा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.